तर मित्रांनो, आता आज आपण तांबाट्याची चटणी बनवायची बरं का, सुकट घालून. तर इकडं आई तांबाटी चिरती या ही अशा प्रकारे. इकडं अनुबाईची चालली आहे भाकरी.
आंबा तिकडे बाकरे चालल्यात.
ते अशा प्रकारे तांबाट चिरून घ्यायचं व्यवस्थित.
माझं टमाटे.
सहा भाकर झाले तर ही सातवी भाकर करून घेतली. झाले शेवटी आता चटणी करायची टमाट्याची सुकट घालून बनवायची. आता भाकर झाले तर तांबा सुकट धुवून घेतले, आता तव्यात टाकून घेतली. टमाट धुवायचे अजून तर सुकट तळून घ्यायची अंडी. आता टमाट धुवून घेतली. आता औषध ही फवारलेले असतात कसले बी, त्याच्यामुळं सुकट टाकले तव्यात. चांगली परत घेतली ना परतून.
असं मग
आत्यांना म्हणलं तर टमाटे घे चिरून, मी भाकर टाकते. ते आत्यांनी आता टमाटे घेतले चिरून. आणि आता त्याची आणि टमाट्याची चटणी बनवते. आता सुकट तळून घे घेतली, मग टमाटर सोडायचे याच्यावरनं. आता सुकट तळून आधी घेतली आहे का तो चांगलं चवदार बी लागल आणि वस बी लागत नाही, म्हणून आधी सुकट तळून घ्यायची. आता मसाला टाकून घेते. सुकट
अच्छा आता शेवट बाजू बाजू
टाकून घेतलाय, आता हळद टाकून घेते.
तर
सुकटीत असं टाकून घेणार आहे मीठ मसाला आधी, का तर ते परतल्या जातो सुकटीत आधी टाकल्यावर. टमाट्याच्या चटणीत येत नाही तसं वरण. ते आता अख्खं तळून घ्यायचं.
गेट
हे असं तेलात तळून मसाला घ्यायचा आधी, म्हणजे हिरवा मसाला राहत नाही, लागत नाही मसाल्यासारखं,
हा
असं यसराटासारखं लागत नाही. तेलात तळून घ्यायचं आधी. आणि मग आता टमाटर सोडणार आहे. आता सुकट तळून झाले नंतर
घेतलं.
आता असं धुवून घेतलंय, तव्यात सोडते आता. तरी कोथिंबीर त्यात वरण सोडून घ्यायची. आता आधी सुकट तळून घेतल्याच्या नंतर सगळं तेल मीठ मसाला टाकून घेतलाय. आता टमाटर मिक्स करायचं आणि वाईट वापरून द्यायचं. आपली टमाट्याची चटणी तयार झाली. वाईट वापरली की अशी मी घेतले मिक्स करून, एक जीव करून घ्यायला लागतो सुकटीचा आणि टमाट्याचा, म्हणजे ती चवदार लागते. आता मी मिक्स करून घेतले मिळवून एकत्र एक जीव करून टमाट्याचा आणि सुकटीचा. आता वरनं ताटली घालणार आहे पालखी. आता थोडं सरपण घालून घ्यायचं, लई बी जाळ लावायचं नाही, थोडाच लावायचा आहे. खाली का तर लागन म्हणून. चाललंय का काय बघते आता ताटली काढून, का तर खाली लागायचं भीती आहे ना, नाही लागलेलं. पाण्याची शितोडा मारायला लागेल. टमाट्याची चटणी आली झाली तर आता म्हणायचं तर काय वाईट थोडी म्हणजे वाफलून द्यायची. आत्याचं कारलं करायचं वेळेस कारले आत्याला मेंढराच्या मागं गावली होती टमाटे कारली, त्या आत्यांनी आणली होती. ते आता कारलं करून घ्यायचं, आत्या वाटण वाटते ते कारल्याला. काय काय घेतलंय वाट्या वाटायला?
घेतलंय बाया yok धन तीळ घेतलं, पुन्हा शेंगदाणा बाई, लसूण.
चालतंय आता काय झाली आता चटणी.
हे बघ. एवढं
का तर ताजं ताजं करायला बी म्हणजे ते सकाळचा वेळ भेटत नाही एवढा.
एवढं
ते कारलं नव्हतं आता करायचं, बरं आत्याला म्हणलं आपण आता कारलं बनवू, का तर सकाळच्याला म्हणजे मुरण व्हायचं आता बनवून ठेवलं की.
चांगलं लागतं.
आणि आता म्हणजे हे आहे आता केले की सकाळच्याला मुरले जात ते कडू. आताच्या जेवणाला तांबाट्याची चटणी केली आहे आणि सकाळच्या साठी कारलं करून आता ठेवणार आहे आम्ही. आता त्याचं कडू मुरत बी आणि चवदार लागतं बी सकाळ खायला. भास्त झाले त्याला त्या त्या वाटण वाटते ते तोरशे करतात वाटणाचं कारलं आपल्याला हे करायला
चीज कशी जाते
काय माहित मला नाही लागली का ती. आता आहे ना टमाट्याची चटणी झाली आहे, आता ह्या जेवाय बसायचंय. ते आता खाली उतरून घेते का तर करपण ती
गावली बाय.
झाली का
तर मित्रांनो हे आता कारलं बनवायचंय. आताच्या जेवणाला आपण सुकटीची आणि तांबाट्याची मिक्स चटणी बनवली बरं का, आणि बाजरीची भाकर अशी झणझणीत आपण जेवणार आहे आता. तर कारण्याची कारल्याची थोडीशी सिस्टीम तुम्हाला सांगतोय. तर हो काही हिरवं कारलं आहे शेतात ना, असंच शेतकऱ्याला विचारून आपण कारलं आणलेलं आहे. तर ह्या कारल्यासाठी आपण हे संध्याकाळी बनवायचं, सकाळचं कारलं खायचं या, म्हणजे कसं कडू जरी असलं तरी ह्याचं कडू मुरल म्हणून.
तवा होईन बाबा
आता कारलं कसं शिजवायचं हे तुम्हाला म्हणजे ह्याची थोडीशी पद्धत मी सांगतो मित्रांनो. तर हो का अणुबाईने इकडं कढई मांडली आणि कारलं व्यवस्थित चिरून घेतलंय आणि चिरलेलं का कारलं ह्याच्यात शिजवाय टाकायचं बरं का. आधी चुलीव शिजवाय टाकायचं आणि त्यानंतर हो का इकडं कारल्यासाठी वाटण घेतलंय. काय काय घेतलंय तर इकडे हे दिसते चिंच, इकडं लसूण, इकडं धन धन आणि हे तिळ आहेत नाही, हे तीळ आणि शेंगदाणं.
एवढं परत घ्या बरं इकडं
तर एवढं व्यवस्थित आमच्या आई वा वाटणार आहे. आणि वाटल्यानंतर हो का हे अगोदर शिजाय टाकायचं. जाळ बिळ एकदम भरपूर मस्त चाललाय सुंदर असा. तर हे शिजाय घालायचं आणि हे वाटून पूर्ण झालं की त्यात हे टाकायचं.
बाजू
आई मिरचीत करायचं का मसाल्यात?
मिरचीत.
बर, मिरची टाकून हे कारलं बनवायचं मित्रांनो, आणि सुक्क कारलं. आणि उद्या बास झालं की एकदम व्यवस्थित लागतं.
चोळलं का
आणि कार कारल्याचं महत्वाचं म्हणजे काय होतं,
कडू मुरत
कारलं आहारासाठी आहे ना.
जी लय ताजं ताजं लय ताजं ताजं आहे ना कडू लागतं लय.
हा हा हा
मग ते आता केलं ना संध्याकाळ सकाळच्याला बास होत, संध्याकाळचं केलं
बर.
कारलं दोन दिवस सुकट इटत नाही.
ते आता
हा. तर महत्वाचं म्हणजे मित्रांनो, ताजं ताजं कारलं मला तर स्वतःला खाऊशी वाटत नाही. आणि सकाळ म्हणजे संध्याकाळी बनवलं आणि सकाळ उद्याच्याला कारलं खाल्लं का नाही, एक नंबर कारलं लागतं, त्याचं कडू बिडू अगदी नाहीसं होतं सगळं. तर आता इकडं वाटण वाट आईचं चालेल. तर मित्रांनो मी आता <clears throat> जेवाय बसतो आणि मला वाढ हम्म हे शिजू घालून
आता हे करायचंय तर आत्याला वाटण वाटस तर पाणी ओतून बस मिठाचा दाणा टाकून शिजून घेणार आहे आपण. शिजवायसाठी आता हे ना पाणी ओतून घेणार आहे आपण. आता कारलं जी शिजाय घातलं ना त्याला एवढं आपण मीठ टाकून घेणार आहे, आता कडू मुराव म्हणून. आता हे सुकटीचं उलात ना आधी धुवून घ्यायचं, ह्यातले त्यात खारकाट मारकाट घालायचं नाही का तर कारलं खराब होईल. तेच सगळ्यात घातलं तर जेवून आत्यान मी मग जेवते. कारलं झाले हो आत्या तर वाटण हे वाटते तय आणि तर कारले बी शिजतंय.
वाढ मला.
तुम्हाला आता जेवाय वाटते, घ्या जेवण. हम्म.
तर मित्रांनो सुंदर अशी सुकट घालून टमाट्याची चटणी बनवली बरं का, आणि बाजरीची भाकर सोबत. तर या तुम्ही बी जेवायला मित्रांनो. आता मी जेवायला बसतो. तर आमच्या आईचं ना अनुबाईचं चाललंय आता कारलं बनवायचं. तर ते आपली ती कारलं बनवतील, ती कधी बनवतील आता माझं तोपर्यंत जेवण होईल. इकडं वाटण बिटण घेतलंय, आमच्या आईचं चाललंय वाटण वाटायचं आणि कारलं घातलंय चुलीवर शिजायला. तर मी बसतो जेवाय मित्रांनो, ये जेवायला. आणि जेवण झाल्यानंतर तुम्हाला थोडीशी कारल्याची बी थोडीशी दाखवतो मी कसं कसं म्हणजे बनवणार आहे. तोपर्यंत ये जेवायला. दिवसभर मेंढरा मागे कटळून जाते, हातपाय दुखते ते पार. आणि चारा पाणी नसल्यामुळं बी लय अवघड झाले अहो. लांब लांब फिरावं लागतंय मेंढराच्या माग. आणि मेंढरा बी चारा नसल्यावर त्रास देते ते.
कस
सुंदर झाली बरं का.
कस काय टमाट्याची चटणी झाली?
नाही चांगली झाली, नाही काय अडचण.
आकूबाई झोपले वाटतं तुमच्या मागं.
हम्म एकच नंबर झाली, एक नंबर. तर मित्रांनो सुंदर असं जेवण झालं बरं का. तांबाटीची चटणी सुकट घालून केलेली आणि बाजरीची भाकर. तर <clears throat> जेवण झालं आणि आपले आप्पा आले ते बसायला आता इथं. तर मग आमची आई आता कारलं बनवणार आहे मित्रांनो. तर अणुबाईंनी शिजाय घातलं होतं कारलं आणि इकडं आईच्या आता चालली आहे मिरच्या कापायच्या, बारीक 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 मिरच्या करायच्या बघा. या अशा मिरच्या आहेत. आणि काय किती दिवसाच्या मिरच्या झाली ताई?
दोन तीन दिवसाचे.
बर, दोन तीन दिवसाच्या मिरच्या आहेत मित्रांनो. ताज्या ताज्या काय मिरच्या भेटल्या नाहीत. तर इकडं त्या कारल्यासाठी वाटण वाटून घेतलंय बरं का, आणि त्याच्यावर टाकलंय मीठ आणि
आता कारलं शिजले, खाली उतरून देते तुम्हाला.
हळद.
हळद.
हळद मीठ
हेच.
घेतलेलं यांनी.
बर, आता हे कारलं उतरवून घेतलंय खाली शिजवून आणि ते झाकण काढ बरं त्यातलं कसं काय शिजलंय बघून दे.
कारलं मस्त मग शिजले ते, उलट उशीर झाला लेट काढून घ्यायलाच.
बघू.
त्यात पाणी आहे काय?
उठ उठ आणतो.
जरा आता करा.
ह्यो पाणी आता ओतून काढती.
बर, हे असं आधीच का जास्त पाणी घातलं?
आता ते पाणी ओतलं होतं म्हणजे कडू निघतं म्हणून ब-
बर, हे व्यवस्थित नितळून काढायचं का पाणी यातलं?
हा.
हम्म.
तर पहा मित्रांनो पूर्ण कारल्याची प्रोसेस. तर अशा प्रकारे एकदा तुम्ही कारलं बनवून बघा बरं का.
आता ओतलं परात, परातीत ओतलं आता. आणि आता मांडायचं कढई चुलीवर, तेल वतायचं
परतायच
आणि परतायचं.
पदशीर
<laughs> आप्पा आप्पा लागले काम आमचं सरपण घालायचं
सरपान मोडायचं. अरे मी पटका बोललो ना तू.
नाही असून त्याला काय तवा.
हं, तुम्ही फोका मी जा- पदशीर सरपान घालतो.
तर <clears throat> मित्रांनो आमच्या आप्पाला थोडस असं कचामल्यासारखं वाटतंय, म्हणजे का तर पटका काढून ठेवला आणि टोपी घातली म्हणून बरं का.
हो, आज आज म्हणणार आहे हे वेगळंच झालं.
हा
अरे ट्रॅक्टर काय
तर हो का आता एक कढई ठेवली या आणि आई कसं कसं आता प्रोसेस करायची ती.
आता हे काय हो तर या सुरीच सरपण गावले, निभार सरपण नाही गावलं.
मरणे भारत आहे.
हे कारला अगोदर शिजवून घेतलंय बरं का मित्रांनो.
हा. वाफडून घे घेतलं या उकडून उकडून घेतलंय. मग आता मसाला कालवायचा त्याच्यात.
बर,
हो का आता ह्यो मिरची खाली तळायची.
हं, डोळं नका दाखवू.
अरे ठीक आहे, आता हे मसाला का मिसळायचा त्याच्यात, मिरची तळायची आणि मग परतायचं.
बरे वाटण जे वाटून घेतलेलं आहे का नाही मित्रांनो, हेच वाटण अगदी असं <clears throat> व्यवस्थित असं खलवून घ्यायचं, त्यात मीठ टाकून, आणि कारल्याला थोडंसं मीठ जास्त टाकायचं बरं का दुसऱ्या भाजीपेक्षा. तर हो का या अशा प्रकारे हे टाकले बघा. आणि आता मिरच्या जे आपण घेतली त्या मित्रांनो, तर ह्या मिरच्या
तळती ना आता तेलात. काय
तेलात कढईत अगोदर तळून घ्यायच्या, म्हणजे कसं होईल नंतर खाताना का गपकेने मिरची तोंडात आली की आग आग अगदी झणझणीतच आग होणार, त्यामुळं अगदी चांगली मिरची तळून घ्या.
बस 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 बस.
अयो तेल लय ओतलं आहे.
कारल्याला तेल जास्त लागतं,
काय
कारल्याला तेल जास्तच लागतं.
जास्त लागतं. आपल्या दुसऱ्या कालवणा बस नाही ना,
हं.
ह्यो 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 का असं कालवायचं, खवा झालं तरी कारलं करायचं.
कारल्याला जास्त तेल लागतं.
आणि
तर अनुबाईला जरा कारल्याचा अनुभव कमी असल्यामुळं आईने घेतली प्रोसेस कारलं बनवायची बरं का.
झाला का एक जीव त्याचा आता
बर या कारल्याचा एक जीव केला व्यवस्थित. हे वाटण, होय होय मिरची बघू, हे मिरची
हे तेल कडलं तर
मिरची तळून निघली तर इकडे
दाखवले निघून
हम्म मिरचीचं कडूच मेलं बाबा.
ते काट मेलं म्हणून कडून येईल खायला.
तिखट तिखट नाही त्या कारल्यामुळं झाला गोळ झाला सगळा.
बाया बघा आता मिरची कशी लाल झाली.
शबास. अयो
ह्या का ह्या आता का जाळ कमी करायच्या का
खायला पाहिजे. जाळ नाही होणार,
सोडलं आता कारलं त्याचा.
लय कारलं बनवलंय गड्या, पण आता हे चार बिराडाव पार्सल करावं लागेल कारलं
मग नाही का बसल मग गॅरंटीच नाही मसाल्या म्हणून बसल मग गॅरंटी नाही.
थोडं थोडं. आ
बसणार बसणार.
बसल की नाही बसल.
ते दाटून रे बुडावले ती काय दिसत नाही.
काय नाही ते भाजत होत ना म्हणून ताटलीन टाकला.
हा ते गरम कारलं होतं, ते भाजत होतं,
गरम गरम होत ना.
हम्म.
त्यामुळे ह्या ताटलीने टाकलं बरं का मित्रांनो. सगळंच गरम गरम अगदी.
पराठीला माती आहे ह्यात त्यात आहे का नाही.
परत तिला माती आहे खाली. ओके
आणि वाईट आता जास्त येणार
कसं काय आपण कारलंय
कारलंय बाबा, मी बी आताच बघितलं कारल्याची टेस्ट.
<laughs> असं कारलं ह्या
आता सकाळ बघा खाऊन मग सांगा कस काय होतंय ते.
आर मनात लय एक नंबर
आता कारलं बनवलंय ना मी, सकाळ तुम्हाला खायला देते.
जे चालतंय. आर मनात लय आवडतं कारलं.
हा
हा ना काय रे आपण कारलं खाल्ल्यावर काय फायदा होते तर?
नाही नाही कारलं लय महत्वाचं असतं.
पिताला ह्याला भारी असतं कारलं उलट.
कारल्याने पीठ जळत.
बर
मग
अहो, कडू कारल्याला ना किती बी घाला सामान तरी वर ते कडूच लागतं, थोडं का व्हायना बरं कडूच लागतं.
आते बी आल्या वाटतं कारलं बघाय, आते म्हणतोय ती काय आल्यात वर लागून.
काकू आली होय काकू.
कसं बघ बाळ घेऊन गेलं
तर मित्रांनो विषय काय झाला, सगळ्यांची जेवण खावणं झाली आणि आमचं जरा आमचं म्हणजे
बघू दाबिकडं बनवते कारलं मी रातभर मुरलं म्हणजे सकाळ बघा कसं लागतंय कारलं ते खाऊन.
जेवण.
हो का
मांडाली उकड बाया.
काकू काय रे
काय बाबा कारलं कशी बाय करते ती बघाय आली मी. नाही कवा खरीच कारलं
असं कारलं करायचं जाय राई
कर
कसं.
सकाळी हो. मिरची खाली तळायची, मसाला वाटायचा, वाप उकडून गियाची कारली आंधी चिरून,
लय मऊ मऊ लय ते मसाला घातलाय बाबा. अरे मटणाच्या कालवणाला मसाला नाही एवढा मसाला आहे बाबा याला.
चला.
आणि
ते सकाळी झालं असतं कारलं इळाचं तात्याचं.
कारल्याला मसाला तेल येसला
बरं ते आत्या घरी नसल्यामुळे आत्यानी ते कारलं राहिलं, नाहीतर सकाळीच कारलं बनलं असतं, बनवलं असतं आत्यानी.
नाही ते ह्याच लसणाचं बघू दाबीकडे.
आत्या मेंढरा गेल्यामुळे ते कारलं राहिलं, नाहीतर ते इळातच कारलं घोड्यावर घालून आणलं असतं.
तर मित्रांनो आपली काकू आणि बापा आमचं हे आमच्या आई कारलं बनवती हे पाहायला आली ते बरं का. तर तिकडं संतुदाजी आणि भगत जेवून झोपली आणि आमचं इकडं चाललंय कारलं बनवायचं.
झोपलं जेवण
मी बी जेवून मस्तपैकी आज सुंदर असं बसलोय.
हो.
आता ही कारल्याची सिस्टीम आणि आता कारलं बनवलं का नाही संध्याकाळचं, तर उद्या सकाळचं बाजरीची भाकर.
उकडून घेतलं काय? हा उकडूनच घेतलं आंधी, सामान वाटलं आणि मग खाली मिरची चिरून तळली
आत्याला वाटत तर तर शिजलावर नाही काय उशीर लागत अहो या कारल्याला शिजायला, कवळे असल्यामुळं का काय
हम्म
आणि मग आता परातलं,
आत्याला वाटण वाटत तर तो उकळ आलं तर
मिठात टाकलं आंधी निवळाय मीठ टा मिठात टाकलं,
हा
आधी चिरले चिरले.
बघ
शिजाय घातल्यावर बी मीठ टाकलं आणि आता परताय बी मीठ टाकली.
बघ आता ही कसली आयडिया.
मी नाही कवा एवढं कारलं आमच्या खा एवढंच खाते तर म्हातार, मला नाही लई कारल्याची आवड.
आमच्या इथं आवडतं मामांना ना आम्हाला.
बर सकाळ आता काय करायचं काकू?
आता खायचंय आता
नाही
आता कशाचा आता जीवन आलाय आपा,
आता कडू कडू लागणार व आता लगेच
नाही नाही
नाही कडू लागणार बघा तुम्ही,
नाही लागत.
नाही लागणार आता बी कडू.
नाही.
बाईने मिठात उकारलंय ना अगोदर
नाही लागणार कडू, पण आता बी कडू लागणार नाही.
नाही बरं. आता कवा नेहमी चिरतानी आहे ना काय करायचं.
मिठात निवळाय ठेवायचं.
हा.
करते की मी बी, पण खात नाही तर लई ती. मी सकाळी तुला नाही म्हणलं जास्ती करून ने, खात नाही तर.
आता बरं काकू
हम्म?
आमच्या इथं बाई आवडतं कार,
हो बघ आता आवडतं म्हणजे आईने थांबय आई आईने जे कारलं केलेलं आहे ना कारलं,
अनुबाईला आवडतं, मला आवडतं, म्हाताऱ्याला आवडतं.
हम्म.
ज्याला आवड आवडत नाही ना ते खाणार कारलं.
खाणार खाणार
हा इतकं भारी कारलं बनवते. आणि तू सकाळ तू स्वतः खायचं म्हणजे तुला कळल बाबा मला आवडत ना आवडत नव्हतं आणि मी कशी काय खाते असं तुला वाटणार.
नाही तोंडात जर वाटत म्हण मना पर नाही हे एवढं खातीत म्हातारा खात कारलं.
त्याला वाटणच तेवढं आहे आणि ते धुवून कसलं काढलंय जबर. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण कारलं बनवलंय. तर सुंदर असं कारलं झालंय बरं का. कारल्याची भाजी बघा ही अशी. तर तुम्ही कसं कारलं बनवता आणि कुणा कुणाला कारल्याची भाजी आवडते हे मला कमेंटमध्ये सांगा.
दिसती किती.
आणि मी आता थांबतो मित्रांनो इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र.